तर या मंदिराचं नाव आहे काशी विश्वनाथ मंदिर आणि संभाजीनगर जालना इथे आहे हे मंदिर आणि इथं खूप लग्नसुद्धा लागतात. तर या मंदिरात तीन मूर्ती आहे जसंच आपल्या याच्या, तर इथे लग्न लागणार आहे. तर नमस्कार सगळ्याला. तर तुम्हाला माहितीच आपल्या रामदासाचं लग्न जवळच यायला आलेलं आहे. तर अजून कोणाला माहीत नसेल तर त्यांना सांगते मी की आता येणारी 28 तारखेला आपल्या रामभाऊचं लग्न आहे. आणि बघा, रुद्रचा मित्र आलेला आहे. रुद्र, नमस्कार. नमस्कार. रुद्रसाठी कोण कोण बोलणार आहे? दोन. अरे पडशील पडशील, ओजे ओजे. तर रुद्रसुद्धा इथंच आहे आणि हा आहे समर्थ, आमच्या शेजारी आता त्यांच्या घरी. ते दे ना बेटा एकदा काकुल मा काकुल सांग. तर बघा, नमस्कार घ्या रुद्रचा. आणि 28 तारखेला रामभाऊचं लग्न आहे आणि तडला हॉलचा सुद्धा त्यांनी थोडासा व्हिडिओ करून आणला, तो व्हिडिओ मी पुढे टाकणारच आहे, तर तो व्हिडिओ पहा. आणि आमच्याकडून, माझ्याकडून व माझ्या सगळ्या परिवाराकडून तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण करते मी की तुम्ही सगळेजण असते यूट्यूब फॅमिली, जे कोणी जवळपास असेल त्यांनी नक्की लग्नाला ये जा आणि जे कोणी लांब असेल त्यांनी सुद्धा यायचं, असं नाही की नाही. फक्त यायच्या अगोदर 2-3 दिवस अगोदर आपल्या भाऊले तुम्ही नुसतं कॉल करू शकता, कारण तो व्हिडिओ तुम्हाला नंबरसुद्धा देणार आहे की तुमची बरोबर व्यवस्था केली पाहिजे राहायची खायची, तर तो सगळं करून करून ठेवीन. तर त्याच्याकरता फक्त तुम्ही निदान 2-3 दिवस अगोदर सांगून द्यायचा कोण येणार, कोणी कॉल करून तो नंबर देणार आहे तुम्हाला बाबा. हां, आणि आता दिवस जवळजवळ येले. आता तुम्ही म्हणसाल, ताई तुम्ही कधी जासा नाही, तुम्हाला तर लग्नाला जायचं होतं, जायचं जायचं, मग कधी जासा नाही. तर अजून 17 दिवस राहिले लग्नाचे. तर आम्ही जाणार आहे 15 तारखेला. हां, 15 तारखेला आम्ही जाणार आहे गावाले, म्हणजेच आपल्या रामबायाच्या घरी. आणि आता जेवण करायसाठी सांगितलं मी त्यांना. तर आता कोण इथं काय सांगा, आता कोण कोण म्हणजे कोण इथं म्हणजे मला नक्की माहीत नाही. घडीत दादा म्हणता मी येतो, रामदास येईन, आई येईन, आणि घडीत आपला मुंबई म्हणतो कदाचित मी येऊ शकतो. म्हणून यांचं अजून कोणाचं काही ठिकाणा नाही आहे तिघात 5-6 जणातून. तर आता समजीनच कोण येणार आहे, काय येणार आहे. तर आता पाहू आपण, आता जे आलं त्यांना स्वयंपाक करणारच आहे मी आणि कोण आलं ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. म्हणून नवीन कोणी असेल चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि अशीच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणारच आहे. कारण की आता लग्नाची सीझन आलं तर सगळंच लग्नाची तयारी चालू आहे आणि माझीसुद्धा तयारी चालूच आहे, कारण की काय काय करायचं काय नाही सगळं व्यवस्थित झालं पाहिजे लग्नाचं सुद्धा. आणि असंच आहे समजा की बुवा हळदीची रसम, अजून कुकाचा कार्यक्रम तर होऊनच जाईल, पण हळद, अजून आपली मेहंदी, लग्नाचं डेकोरेशन ते सगळं तरी पाहायला जाण्यासाठी जाणार आहे ते. तर मी आता थोडंसं शूट काढून आणले, म्हणजे शूट काढून आणले भाऊ ना, तो याच्यापुढे टाकणार, तुम्ही तो पाहून घ्या. आणि हे मंदिर आहे संभाजीनगरमध्ये, संभाजीनगर जालना, आपलं औरंगाबादकडं नाही आहे, जालन्यामध्येच आहे संभाजीनगर, तिथंच आहे. तर नक्की म्हणजे जालना जितके जो जण असतात त्यांना सगळ्यांना माहिती आहे संभाजीनगर कुठे आहे म्हणून. तर तर थोडासा शूट टाकते मी पुढं, तर तुम्ही बघून घेऊ शकता. आणि अजून काही तुमचे प्रश्न असेल नक्की कमेंट करून विचारा, जे करून तुमच्या प्रश्नाचे उत्तर मी देतेच. आणि अजून व्हिडिओमध्ये काही एवढं विशेष नव्हतं, व्हिडिओमध्ये हेच होतं. आणि मी असा विचार केला की बा आपण परीसाठी, की एका ताईने कमेंट केली की ताई तुम्ही जसं आपल्या मुंबई आले की तुम्ही परीसाठी एक मस्त पिवळा ड्रेस घ्या हळदीसाठी. तर माझं असं म्हणणं आहे की पिवळा ड्रेसपेक्षा तिला साडी खूप आवडती, तर तिला आपण साडीच घेऊया हळदीसाठी. तर ती साडी मी घेणार आहे परीसाठी स्पेशल. तर ती साडीसुद्धा मला घ्यायची आहे. पण आता आम्ही एकदा कुर्याला जाऊन आलो आम्ही, पण आम्हाला ती कुर्यात नाही भेटली. तर आता मी अजून एकदा जाणारच आहे तिथे. एकदा अजून दोन तीन दुकानं आहे, ती पाहून घेते. आणि कदाचित मला नाही भेटली तर ती ती तिची काय कलरची साडी होती की आपण घेतली ती, काय दोन साड्या आणल्या आपण तिले तिचं बोरनान केलं तेव्हा, तर तशातून साडी त्या दुकानातून एकदा जाऊन येईन मी आणि तिला नक्की पिवळी साडी आणणार आहे आमच्यासारखीच, म्हणजे आमच्या सगळ्यांना मिस्टिंग होऊन जाईल ती. तर असं माझं म्हणणं आलं. आणि आता कोमल काय घेते काय सांगा. तिनं तर सांगितली पैठणी घ्यायच्या सगळ्याले, पण माझं मन नाही आहे, कारण की मला भारी साड्या आवडत नाही नेसायले, हलक्याच आवडता. तर माझी सिम्पल साडी घ्यायची असं वाटायला लागलं मला. तर नक्की आता बस्तासुद्धा फाडणं आहे, तर पाहू आता कशी भेटते काय भेटते. तर नक्की साडीच घ्यायची आहे मला, पैठणीसुद्धा घ्यायची नाही आहे. आणि काठापदर साड्या नको असं वाटतं आहे मला, कारण की आता उन्हाळा दिवस आहे ना, खूप गरम करतं आहे. तर मला असं वाटतं की <clears throat> simple साडीच घ्या, कारण की उन्हाळ्यासाठी. आणि रुद्रसुद्धा लहान आहे ना, त्यालासुद्धा त्रास होतो म्हणून. तर आता रुद्रासाठी काय घ्यायचं? तर रुद्रासाठी काही नाही, मी सिम्पल ड्रेस घेणार रुद्रासाठी सुद्धा, कारण की भारी ड्रेस घेतला एक तो सदा दिवसेंदिवस मोठा होत चालला आहे, त्यानंतर तो होत नाही. कारण की आपण जेव्हा साखरपुड्याच्या त्याला ड्रेस घेतला होता, तो ड्रेससुद्धा त्याला आता होत नाही आहे. तरी मला असं वाटतं की सिम्पल ड्रेस घ्या, शर्ट आणि पॅन्ट. तर तसेच मी त्याला सुद्धा सिम्पल ड्रेस घेणार आहे. आणि आपल्या राहिल्या पोरी, तर आता पोरीसाठी बी त्या कोणचा काय म्हणतात ते शरारा काही तो ड्रेस घ्यायचा म्हणतात सानून रानू. पण सोनलसाठी मी नुसतं जॉकेटचा ड्रेस घेणार आहे, कारण की तिलासुद्धा असे म्हणजे फॅशनेबल कपडे तिला आवडत नाही सोनलला आपल्या. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, ती व्हिडिओमध्ये नुसतं तुम्हाला ती शर्ट हां मम पाहिजे जा बेटा काकूल माग ना टी शर्ट मम पिऊन आलेला आहे सांगा लागला. टी शर्ट आणि जीन्स पॅन्टच घालत असते व्हिडिओमध्ये, कारण तिला तसंच आवडतं. तर रुद हो रे पण असे नाही घ्यायची वेळ, आपण मस्त शर्ट घेऊ तुला घालायले. हां, शर्ट पॅन्ट घेऊ ना. तर सोनलसुद्धा जॅकेटचा ड्रेस घेणार आहे, तिला काही फॅशनेबल ड्रेस आवडत नाही. फक्त राहिली आपली सानू आणि सोनल, यांच्या दोघीसाठी जरा कन्फ्यूज व्हायला लागलं, कारण की त्यांचा मेळ काही बसार नाही. कोणी शरारा म्हणतात, कोणी घागरा म्हणतं. तर तिकडे गेल्यावर ते समजणार आहे, जे त्यांना पसंत पडेल तेच त्यांना घेऊन देणं पडेल. आणि आजकालच्या पोरीचं कसं आहे, आपल्या मनानं घालत नाही. जशी सानून रानू दोघी जणी मोठ्या झाल्या तर त्यांना त्यांच्या पसंतीचंच आवडतं, ज्यांना जे पसंत पडतं तेच घालतात या म्हणून. तर आता मी जाईनच आणि तिकडला सुद्धा शूट घेईनच. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये ते नक्की कमेंट करून सांगा. आणि आपला सोनल ड्रेस कोणता चांगला वाटतं ते सुद्धा सांगा. तिच्यासाठी शरारा घेऊ की जॅकेटचा ड्रेस घेऊ? माझंच म्हणणं आहे जॅकेटचं घ्या, पण तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या रुद्रासाठी सुद्धा सिम्पल ड्रेस घेणार आहे, सिम्पल साडी घेणार आहे, कारण की एकदम भारी भारी नको वाटतंय, कारण की खूप उन्हाळा दिवस आहे ना. आणि लग्न गावातल्या गावात असलं म्हणून आमचा एक फायदा आहे, कारण की मेकअप खराब व्हायचं काम नाही आहे, म्हणजे तडल्यातडीचे जास्त अंतरावर नाही आहे. जायला फक्त 15 मिनटं लागतात. आपल्या ओमबायाच्या घरून रोहिणीच्या घरी जायला फक्त 15-20 मिनटं लागतात. आणि आमच्या आपसवाऱ्यामध्ये पण तडल्या तरी काही जास्त वाटत नाही जाणं येणं. आणि अजून मी एकच्या घरी एकदा बी गेलेलं नाही आहे. आता लग्नाला साखरपुड्याला कोणी 1.5 वर्ष झालं, पण तिच्या घरी मी अजूनसुद्धा जायला नाही आहे. आणि असं माझं म्हणणं आलं की बा एकदा जाऊन या, तर इकडून गेली की मी एकदा तिच्या घरी जाऊन येईन. आणि तिच्या घरी गेले की थोडंसं शूट तिच्या घरचंसुद्धा घेईनच, कारण की तिच्या आणि तिच्या आईचं खूप म्हणणं चालू आहे, ताई तुम्ही या, ताई तुम्ही या. आणि आता अजून राहिलं आपल्या कोमलचं, तर आता कोमलचं तुम्ही समजून घेऊ शकता, कारण की कोमल आहे दो जीवाची बाई. ती काय करते काय सांगा, तिचं माझंसुद्धा तीच म्हणणं चालू आहे. तर पाहू आता. आणि रुद्र खायला कानोला म्हणजे करंजी बघू शकता तुम्ही. तर आता पाहू आता. हां, नाही बघा कानोला खायला रुद्र. तर आता काय होतं काय नाही, आता पाहू आता आपण. आणि आता दुसरं काय नाही, व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर चला व्हिडिओ काही जास्त मोठा नाही करणार मी. आणि आपल्या <clears throat> ओम भैयाला सुद्धा काय म्हणतो काय सांगा तो बी. आता ही पूजा आहे आणि सोनल आणि तिच्या आत्याच्या घरी जायले आहे की.
चालतू का मी चालले आता घरी.
नाही भेट त्याला नको नेऊ, कारण की आता उतरतो ऊन लागून जात, त्याला नको नेऊ. तर असं काय आहे व्हिडिओमध्ये. तर चला मग आता व्हिडिओ काही जास्त मोठा करणार नाही. तर बघा हे आहे मंदिर, काशी विश्वनाथ मंदिर आहे. हे आहे संभाजीनगरला, म्हणजे जालन्यामध्ये, औरंगाबाद नाही आहे, जालन्यातच आहे हे मंदिर. आणि जास्त लांबसुद्धा नाही आहे, घराजवळच आहे यांच्या, म्हणजेच रोहिणीच्या घराजवळच आहे, जास्त लांब नाही आहे. आणि ह्या मंदिराला त्रिमूर्तीसुद्धा म्हणतात, कारण की अडी 3 मंदिर आहे. तर थोडा आवाज येत असेल तर सांभाळून घ्या. आणि हे बघा ही आहे आपल्या विठ्ठल रुक्माईची मूर्ती. आणि अजून आहे इथे महादेवाचे सुद्धा मंदिर आहे बाजूलाच. तर इथं लग्नसुद्धा लागता. तर या मंदिरामध्येच आपल्या रोहिणी आणि रामदादाचं लग्न लागणार आहे, म्हणून नक्की जवळ कोणी असेल नक्की ये जा लग्नाला. तर हा शूट आपल्या बाहेर काढून आणला होता थोडासा, ते बघायला गेलं तेव्हा. आणि बाहेरसुद्धा बघा जागा खूप मोकळी आहे आणि मंदिरसुद्धा खूप मोठं आहे. आणि पार्किंगसाठी सुद्धा जागा आहे, जे कोणी तुम्ही जवळ असेल तर फटफटीसुद्धा घेऊन येऊ शकता. म्हणजे खूप म्हणजे इथं 400-500 लोक बसू शकता, एवढं मंदिर आहे. बघा इकडं सुद्धा पार्किंगसाठी जागा आहे, खूप मोठं मंदिर आहे. आणि